नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अखेर संभाजीराव झेंडे यांची विधानसभा निवडणुकीत उडी. मिशन 2024, वारसा जनसेवेचा, विकास पुरंदर हवेलीचा, भावी आमदार व संभाजीराव झेंडे यांचा जॅकेट व फेटा घातलेला विजयी मुद्रेचा फोटो अशा प्रकारचे स्टिकर सध्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात चार चाकी गाड्यावर झळकू लागल्याने पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे विधानसभेची निवडणूक लढविणार हे निश्चित झाले आहे. विशेष म्हणजे स्टिकरवर कोणत्याही पक्षाचे चिन्ह नाही, इतर कोणत्याही नेत्याचा फोटो नाही. यावरून संभाजीराव झेंडे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने रिंगणात उतरल्याचे सिद्ध झाले आहे. खरं तर आयुष्यभर लाल दिव्याच्या सरकारी गाडीत प्रशासनाचे काम करणाऱ्या संभाजीरावांना आमदारकीची भुरळ का पडली असा प्रश्न निर्माण होतो. आयुष्यभर नोकरी केली व सेवानिवृत्तीनंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. प्रशासनात केलेल्या कामगिरीचे अनेक रील्स व फोटोग्राफ्स गेली 4 महिने सोशल मीडियावर पद्धतशीरपणे प्रसारित करण्यात येत आहे. पंतप्रधान, मुख्यमंत्री व शरद पवार यांच्या समेतचे अनेक फोटो प्रसिद्ध करून ते त्यामधून बरेच काही सांगू इच्छितात. आता मात्र ग्रामपंचायत निवडणुकीपासून ते लोकसभा निवडणुकीपर्यंत त्यांनी सक्रिय कार्यकर्ता व नेता म्हणून आपली भूमिका बजावली आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सदानंद झेंडे यांचा राजकीय वारसा त्यांना लाभला आहे. नोकरी लावण्यापासून ते क्रीम पोस्टिंग मिळवण्यापर्यंत शरद पवार यांचा आशीर्वाद त्यांना लाभला आहे. सासरे विखे पाटील यांचाही आशीर्वाद त्यांना मिळाला आहे. खरं तर पवार आणि विखे पाटील यांचे वाद आहेत, तरी देखील संभाजीराव झेंडे यांनी अत्यंत खुबीने या नेत्यांचा प्रशासनात असताना उपयोग करून घेतला व दोघांचेही आशीर्वाद मिळवण्यात त्यांनी यश मिळवले.
सेवानिवृत्तीनंतर त्यांनी निवडणूक लढवण्यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मोठ्या दिमाखात वाजत गाजत प्रवेश केला. प्रशासनात वरिष्ठ अधिकारी असल्यामुळे नियोजनबद्ध राजकीय प्रवास त्यांचा सुरू झाला. 2019 सालीच त्यांचा उमेदवारीचा प्रयत्न थोडक्यात फसला, परंतु ते नाउमेद झाले नाही. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांचा फारसा प्रभाव पडलेला दिसत नाही. परंतु लोकसभा निवडणुकीत मात्र त्यांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या निवडणुकीचे संपूर्ण नियंत्रण केले. शरद पवार यांचा थेट संपर्क व आशीर्वाद असल्याने त्यांनी अजित पवार यांचे वोट सोडले व तुतारीचा प्रचार केला. अजितदादा व शरद पवार मला दोघेही सारखेच आहेत असे म्हणणारे संभाजीराव सुप्रिया सुळे यांच्या पाठीमागे लोकसभा निवडणुकीत खंबीरपणे उभे राहिल्याचे चित्र दिसते. पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजयजी जगताप काँग्रेसतर्फे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढविणार आहेत. महायुतीतर्फे विजयबापू शिवतारे हे शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार राहण्याची शक्यता आहे. महायुतीत काही गडबड झालीच तर भारतीय जनता पक्षातर्फे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात मोठा जनाधार असलेल्या जाधवराव कुटुंबातील बाबाराजे जाधवराव यांची उमेदवारी निश्चित समजण्यात येते व चौथे उमेदवार म्हणून अपक्ष संभाजीराव झेंडे यांची उमेदवारी आता निश्चित झालेली दिसते. पवार साहेबांच्या आशीर्वादाशिवाय संभाजीराव झेंडे हे धाडस करणार नाही, हे सूर्यप्रकाश एवढे सत्य आहे. संभाजीराव झेंडे यांच्या उमेदवारीने निवडणुकीत रंग भरला आहे. निवडणूक अत्यंत चुरशीची व प्रेक्षणीय होणार आहे हे निश्चित. वि. स. देशमुख, सुदामराव इंगळे, अशोकराव काळभोर, हरिभाऊ सस्ते यांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवार पाडण्याचे काम केले आहे. सुदामराव इंगळे व अशोक काळभोर यांना थेट पवार साहेबांनीच आशीर्वाद दिले होते. हा इतिहास आहे. पवार साहेबांच्याच आशीर्वादाने चंदूकाका जगताप यांचा विधान परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवाराने पराभव केला. हा पुरंदरमधील राजकीय इतिहास आहे. संभाजीराव झेंडे आगामी विधानसभा निवडणुकीत विजयी होतात की कोणाला पाडण्यात सिंहाचा वाटा उचलतात हे विधानसभा निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. धन्यवाद.